भैरवनाथाच्या नावानं हर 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 हर.
मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील ढवळ या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होत आहे. वाघेश्वर केसरी असं या मैदानाचं नाव आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, हे सगळं आपण आयोजकांकडून या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग. ते आपलं नाव दादा?
नमस्ते, बंडू गुरव.
दादा, काय सांगाल, अ, ढवळ गावाला जुनी अ, परंपरा आहे बैलगाडी शर्यतीची, अनेक वर्षांचा इतिहास आहे, तर अ, जुना इतिहास काय सांगाल ढवळ गावाच्या बैलगाडा शर्यतीचा?
हा ह्या वाघेश्वर केसरी हा जुनं पारंपरिक आ, गदेचं मैदान, महाराष्ट्रात पहिलं गदेचं मैदान हे ढवळ गावामध्ये झाले, संपन्न झालेले होते.
बर.
जसं कुस्त्याचं पहिले महाराष्ट्रातला म्हणजे सातारा जिल्ह्याला बापूदादांनी गदा आणून दिली, तसं पहिलं महाराष्ट्रातले गदेचं मैदान म्हणून अ, ढवळची ओळख आहे. यावेळेस म्हणजे जुन्या काळात म्हणजे बंदीच्या अगोदर अ, जसे की फडक्यांचे जुने बैल, हिरा, पक्षा, अ, बिंगी कि किंवा म चंदर, हां शारदा पाटण्याचे चंदर किंवा वायवाल्यांचा नांद्या, अ, ओगलेवाडेकरांचा, अशी नामांकित बैल पळालेले आहेत.
बर. असा जुना इतिहास आहे.
हा हा असा जुना इतिहास.
त्यावेळेस अ, बैलगाडी शर्यतीमध्ये अ, ड- डाली असायच्या आणि इथनं सुरुवात झाली पहिल्यांदा गदेला.
हां डाले प हां पहिले डाले होत्या, पहिले गद्याची सुरुवात इथून झाली.
बरं. काय आव्हान करताल महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना, दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होतंय?
सर्वांना मी एकच विनंती करतो की ह्या मैदानावरती आत्तापर्यंत कुणावरती अन्याय झाला नाही आणि इथून पुढे सुद्धा होणार नाही याची पूर्ण दक्षता अ, घेतली जाईल.
हं. बरं, चालतंय, धन्यवाद दादा. आपलं नाव?
रणजित लोखंडे.
दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, किती तारखेला मैदान आहे आणि कशानिमित्त मैदानाचं आयोजन करण्यात आलं?
महाशिवरात्रीनिमित्त मैदान आहे. आमोशेमुळे एक दिवस पुढं ढकललं आहे. खरं तर सतरा तारीखच तारीख हवी होती, पण आमोशा असल्यामुळं अ, एका दिवसाच्या फरकानं पुढं घेतलेलं आहे. अठरा तारखेला मैदान आहे.
बरं, आणि हे जुनं पारंपरिक मैदान आहे, किती वर्षाची परंपरा आहे या मैदानाला?
बा तशी पाहता परंपरा चाळीस पन्नास वर्षाची, पण बंदीच्या कालावधीत थोडंसं बंद होतं, ते महाराष्ट्रभर सगळीकडेच बंद होतं.
बर बर
त्याच्यानंतर बंदी उठल्यापासून परत एकदा सगळ्यांच्या एकोप्यानं मैदान चालू झालं. एक सुंदर मैदान भरावत्यात पन्नास जण आहेत.
कित बर
म्हणजे आमच्या गावात तसं पाहता दीडशे ते पावणे दोनशे बैल आहे आणि क बैलगाडी चालक मालक ह्यांची संख्या तीनशे साडेतीनशे असेल.
बर. बर.
त्याच्या अनुषंगानं पन्नास जणांनी एकत्र येऊन मैदान घेतलं. कुणीतरी एकाने घ्यायचं आणि मोठं व्हायचं किंवा नाव त्याचं करण्यापेक्षा देवाचं मैदान आहे तर सगळीजणं एकोप्यानं घेऊ ह्या हेतून परत एकदा सगळ्यांना सुरुवात केली.
बरं, आणि किती तारखेला संपन्न होत आहे?
अठरा तारखेला.
<clears throat> मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
उद्या फायनल होईल.
बरं, उद्या पाहायला मिळेल.
हो.
बरं, मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
ओपन.
मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
एक लाख एकाहत्तर हजार, एक्कावन्न हजार, एकतीस हजार, एकवीस हजार, अकरा हजार, दहा हजार, दहा हजार.
बरं, किती बक्षीस येते कोणी एक ते किती?
आठ.
आठ आहेत. आणि क्वार्टर फायनल कशा पद्धतीने नियोजन आहे?
क्वार्टर फायनलला प्रत्येकी दोन हजार रुपये.
सेमी फायनलला दोन नंबरला उतरणाऱ्या गाडीला प्रत्येकी दोन हजार रुपये दिले जाणार आहेत.
दोन डाली.
आणि दोन झाली मेन बक्षिसांना पण आणि क्वार्टरला पण आणि क्वार्टर फायनलला पण.
मेन बक्षिसांना पण दोन डाली, दोन डाली.
बरं, आत्तापर्यंत कसा प्रतिसाद भेटला आहे? आज दिनांक आहे सोळा फेब्रुवारी आणि सायंकाळचे साडेपाच वाजता आहेत, तर आत्तापर्यंत किती गाड्यांची नोंद झाली?
गाड्या चाळीस ते पन्नास गाड्यांची नोंद झाली असेल.
बरं,
होत्याला गाड्या भरपूर, पण सगळ्यांनाच विनंती एक, सगळ्यांना सहकार्य करावं. गेल्या वेळेस सुद्धा एक नंबर मैदान भरावलेलं. सगळं मैदानाचं स्वरूप आहे सरांच्याच हातात असतं, सगळं मैदान कमिटीच बघती. आम्ही जरी निमित्त असलो तरी कमिटीच्याच माध्यमातून मैदान पार पडतं
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य फलटण तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार.
नियमानुसार.
या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण काम पाहणार?
निकाली पंच म्हणून बैलगाडी संघटना फलटण तालुका.
या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभागी होण्याच्या संदर्भात आणि वेळेत ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
सगळ्यांना एकच विनंती, या कमिटीला सगळ्यांना सहकार्य करावं आणि वेळेत सगळ्यांना मैदानाची नोंदणी करून घ्यावी.
प्रवेश फी किती असणार दादा?
अकराशे रुपये.
बरं, आणि लॉट कधी काढले जातील?
सतरा तारखेला रात्री नऊ वाजता.
बरं, चालते, धन्यवाद दादा. आपलं नाव दादा?
मिथुन रामदास लोखंडे.
दादा, काय सांगाल, या वर्षीसुद्धा पुन्हा एकदा ढवळच्या फाटीवरती बैलगाडी शर्यतीचा थरार रंगतोय. जुनं पारंपरिक वाघेश्वर केसरी हे मैदान या ठिकाणी संपन्न होत आहे. दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी हे मैदान संपन्न होणार आहे. कशा पद्धतीनं मैदानाची तयारी सुरू आहे? आत्तापर्यंत काम कुठपर्यंत आलं आहे?
आत्ता मैदानाची संपूर्ण तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे.
बरं
संपूर्ण महाराष्ट्रभर गाजलेलं ही जुनं पारंपरिक वाघेश्वर केसरी ढवळ असं मैदान संपूर्ण महाराष्ट्रभर याचं नाव आहे. तरी स- संपूर्ण महाराष्ट्रातील गाडी शौकीनांना एकच विनंती आहे की जास्तीत जास्त गाड्यांची नोंद करून येथे सहभाग नोंदवावा.
बरं, त्याचबरोबर दादा आता आपण वळू मैदानाकडं. मैदानाचं रान कसं आहे, माती कशी आहे मैदानात?
अ, माती अ, काळी मातीच आहे, रेवटा.
रेवट आहे. बरं, एकूण मैदानामध्ये किती फाट्या आहेत?
अ, एकूण दहा फाट्या आहेत.
फाटीच्या आत आतमधलं अंतर किती आहे?
अ, साडेबारा ते तेरा फूट अंतर आहे.
बरं, ओपनचं मैदान घेत आहे त्यामुळे पल्ला किती ठेवण्यात आलेला आहे?
पल्ला आठशे ते साडेआठशे फूट आहे.
परफेक्ट टेपने मोजलेला आहे.
हा, बरोबर.
खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
दहा गट,
निकाल रेषेसमोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
सहाशे ते सातशे फूट,
बरं, आणि ज्या दिवशी मैदान संपन्न आहे त्या दिवशी मैदानाच्या दोन्ही बाजूला एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे? असणार आहे ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित असणार आहेत.
दोन पन्नास टक्के बॅरिकेड असणार. हा दिवसभर पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार.
पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली का?
आलेले आहे.
त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था आहे?
हा
खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
आहे पट्टी आहे.
तिथं कॅमेरा, त्याचबरोबर निकाल रेषेवरती किती कॅमेरे आहेत?
दोन
खाली सुट्टीच्या ठिकाणी झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
आपले नामांकित झेंडापंच दानावडे बापू काम पाहणार आहेत.
बरं, आणि या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
समालोचक म्हणून पेडगावचे सुनील मोरे, प्रताप तात्या झांजुर्णे, विकास सर जगदाळे आणि आनंद स आनंद पवार सर.
बरं, त्याचबरोबर या मैदानातल्या काही महत्त्वाच्या अपडेट असतील ह्या लॉट काढताना दिल्या जातील का?
हा लॉट काढताना संपूर्ण माहिती दिली जाईल.
बरं, त्याचबरोबर या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभागी होण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
मी एकच विनंती करतो की महाराष्ट्रातील सर्व बैलगाडा शौकीनांना की जास्तीत जास्त संख्येने इथं उपस्थित दाखवावी, कारण हे एक असं मैदान आहे फलटण तालुक्यामध्ये नामांकित असं मैदान आहे. वाघेश्वर केसरी म्हणून या मैदानाचं नाव लौकिक आहे. कोणत्याही प गाडी मालकावर अन्याय न करता संपूर्ण मैदान रितसर पार पाडलं जाईल,
हे या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय आहे का?
असं कोणतंही नाही,
या मैदानाच्या या मैदानाच्या संदर्भातल्या ज्या तांत्रिक त्रुटी आहेत, अडीअडचणी आहेत, अडथळे आहेत, हे मैदान सुरू होण्याच्या दिवशी सकाळी त्याचा योग्य तो बंदोबस्त केला जाईल का? नंदींना कोणतीही दुखापत होणार नाही, इजा होणार नाही याची सगळी खबरदारी घेतली जाईल का?
कोणतीही दुखापत होणार नाही याची सर्व खबरदारी कमिटी घेणार आहे.
चालते, धन्यवाद. प्रसिद्ध बैलगाडी मालक आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य फलटण तालुक्याचे तालुका अध्यक्ष रोहित यादव सर आहेत. रोहित यादव सर नमस्ते.
नमस्ते.
सर, काय सांगाल, पुन्हा एकदा ढवळ गावामध्ये जुनं पारंपरिक मैदान संपन्न होते. दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी वाघेश्वर केसरी असं भव्यदिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होणार आहे. कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केली, तुम्ही आज मैदानाची पाहणी केली,
मैदानाचे तयारी नव्वद पंच्याण्णव टक्के झालेली आहे. किरकोळ काय गोष्टी आहेत त्याच्या आयोजकांना सूचना दिलेल्या आहेत, त्या उद्या दुरुस्त होतील. त्याचनंतर फलटण तालुक्यातील हे एक प जुनं पारंपरिक मैदान आहे. गावकऱ्यांनी आता सांगितलं की सुरुवातीला गदा ही फक्त कुस्ती क्षेत्रात दिली जात होते. त्या काळातील प फलटण तालुक्यातील लोकांनी हा उपक्रम ढवळ गावात सर्वप्रथम सुरू केला. का तर सातारा जिल्ह्यातली महाराष्ट्र केसरीची पहिली गदा ही ढवळ गावाने मिळवून दिली आणि त्याच गावाच्या कल्पनेतून किंवा संकल्पनेतून गदा ही बैलगाडी क्षेत्रात देण्याची सुरुवात, ज्याचा उगम जर म्हणता येईल तर हा ढवळ गावातून झालेला आहे.
कशा पद्धतीने तयारी करण्यात आली, फाट्या वगैरे कशा पद्धतीने सूचना करण्यात आल्या आहेत आयोजकांना?
आता फाट्या तर सर्वांना माहीतच आहे. यापूर्वी बंदीनंतर या मैदानावरती साधारण एक तीन चार मैदानं झालेले आहेत, त्यामुळं सर्व बैलगाडी मालकाला ही फाटी परिचितच आहे.
काळवाटाचं रान आहे, थोडासा उराटी बी आहे मैदानाला, म्हणजे जशी ओपन बैलांना पळण्यासाठी फाट्याही आवश्यक आहे त्या पद्धतीने हे मैदान तयार करण्यात आलेले.
काय सांगाल या मैदानाच्या नियम अटींच्या विषयी? संपूर्ण मैदान मान्य सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि फलटण तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
फलटण तालुका हा सुरुवातीपासूनच एक शिस्तबद्ध तालुका मानला जातो. आमच्या तालुक्यात शासनाने आत्तापर्यंत ज्या घालून दिलेल्या अटी आहेत त्या पद्धतीने मैदान घेतलं जातं. तसंच अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांची जी नियमावली असेल त्या नियमावलीप्रमाणेच फलटण तालुक्यातील सर्व मैदान पार पडतात. तसेच हेही मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व फलटण तालुका यांच्या नियमानुसार होईल.
या मैदानातला पहिला नियम, बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जो अवयव पुढं असेल त्यावरती निकाल दिला जाईल.
गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शेपटीचा चावा घेतला किंवा काही गैरकृत्य केलं याबाबत कुणाचं ऑब्जेक्शन आलं तर ती गाडी बाद केली जाईल का आणि त्या चालकावरती कशा पद्धतीची कारवाई करण्यात येईल?
अशा पद पद्धतीचं जर आपल्याला पाहण्यात आलं तर ती गाडी बाद दिली जाईल. तसेच त्या चालकावरती फलटण तालुक्यात एक महिन्याची बंदी घालण्यात येईल.
त्याचबरोबर त्याला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीने निर्णय असेल?
त्या गाडीला पुढे चाल दिली जाईल, परंतु जर सेमीला सामना झाला तर दोघात संगनमत करावं लागेल. संगनमत नाही झाले तर चिठ्ठ्या टाकण्यात येतील.
जर संगनमत नाही झालं तर चिठ्ठ्या टाकण्यात येईल. संगनमत करण्यासाठी किती मिनिटाचा कालावधी दिला जाईल?
एक पाच मिनिटाचा अवधी दिला जाईल.
बरं, त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी, तिथे कशा पद्धतीची नियमावली असेल?
अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याच्या नियमावलीप्रमाणे जर पट्टीच्या पुढे पाय असेल तर ती गाडी बाद दिली जाईल.
त्याचबरोबर लॉबी टचचा निर्णय कसा असेल?
लॉबी टचचा निर्णय अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या नियमावलीप्रमाणेच असेल.
मित्रांनो, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा लॉबी टचचा निर्णय आहे, लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा एक पाय अथवा छकडीचं एक चाक गेलं तर ती गाडी बाद केली जाईल, बरोबर?
बरोबर.
त्याचबरोबर फायनलला एखाद्या चालकाने बैलाच्या शेपटीचा चावा केला घेतला किंवा गैरकृत्य काय केलं तर ती गाडी निकालास पात्र राहील का, तिला रोख रकमेचं बक्षीस मिळेल का?
असं निदर्शनात आलं तर ती गाडी बक्षिसात पात्र राहणार नाही.
डबल बैल पळाला तो ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
पूर्ण गट पळून येस्तवरचा अवधी राहील. जोपर्यंत सेमीच्या चिठ्ठ्या निघत नाहीत तोपर्यंत त्याचं ऑब्जेक्शन ग्राह्य धरलं जाईल. एकदा सेमी फायनलच्या जर चिठ्ठ्या निघाल्या तर त्या ऑब्जेक्शन ग्राह्य धरलं जाणार नाही.
त्याचबरोबर जर डबल बैलाचं ऑब्जेक्शन घेणारा व्यक्ती आहे त्याला काय नियमावली असेल?
ऑब्जेक्शन कोणत्याही प्रकारचं जर असेल तर त्यासाठी पुरावा दाखवणे गरजेचं आहे.
बरं, आणि डबल बैलाचा असेल तर?
डबल बैलाचा असेल तर तो कोणत्या गटात पळालेला आहे ते सांगावं लागेल.
बरं, इतर कोणतंही ऑब्जेक्शन असेल, जेवढे गट खाली जातील तेवढे गटाच्या आतच ऑब्जेक्शन घ्यायचं का?
हो, जर गट दहानी पळणार असतील तर दहा गटाचा अवधी दिला जाईल.
बरं, त्याचबरोबर इतर कोणत्या महत्त्वाच्या काय अपडेट असतील तर ते ऑनलाईन ज्या दिवशी लॉट काढणार आहेत त्या दिवशी सगळ्या सूचना केल्या जातील का?
लॉट काढताना उर्वरित सूचना दिल्या जातील.
त्याचबरोबर मैदान ज्या दिवशी संपणार आहे त्या दिवशी सकाळी लाईव्ह प्रक्षेपण चालू झाल्यानंतरनं या मैदानाच्या नियम अटींचा पुन्हा एकदा पुकार केला जाईल का? सगळ्या नियम अटींचं वाचन केलं जाईल का?
शंभर टक्के मैदान सुरू होताना पूर्ण मैदानातील नियमाटी सांगितल्या जातील.
ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभागी होण्याच्या संदर्भात आणि वेळेत ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व फलटण तालुका यांच्या वतीनं सर्व बैलगाडी मालकांना एकच विनंती आहे की आपण लवकरात लवकर नोंद करून घ्यावी. सर्वांना हे मैदान परिचित आहे, त्यामुळं या ठिकाणी या संधीचा सर्वांनी लाभ घ्यावा.
चालतंय, धन्यवाद सर.